नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News आणि सध्या modnimb जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोडनिंबच्या या बालआनंद बाजाराला आपण भेट देतोय आणि बाजारात आता सध्या मुलांनी काय काय विक्रीस आणलंय ते आपण पाहणार आहोत. आता द्राक्षाचा सीझन सुरू होतोय आणि आता मुलांनी या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेने भरवलेल्या बालआनंद बाजारामध्ये द्राक्षेसुद्धा विकायला आली. विविध फळं असतील, पालेभाज्या असतील, फळं असतील, त्याची विक्री करण्यासाठी आता मुलं सरसावलेली आहेत. आता खरं तर ऊन थोडंसं तावायला लागलं आहे, उन्हाची तीव्रता आता हळूहळू सुरू व्हायला लागले आणि त्याचमुळं आत्ता मुलांसाठी हा बालआनंद बाजार आता सावलीच्या ह्याच्यामध्ये भरल्याचं दृश्य पाहतोय आपण. खरं तर एक साधारणपणे शंभर एक स्टॉल या बाजारामध्ये विद्यार्थ्यांनी लावलेले आहेत आणि अगदी आनंदानं या ठिकाणी मार्केटिंग स्किल वापरत ही मुलं आपला पालेभाज्या, फळे असतील, विविध खाऊचे पदार्थ असतील, मसाला दूध, ताक, मिसळ, पॅटीस, रगडापाव, पॉपकॉर्न असतील, अनेक असे वेगवेगळे पदार्थ जे आहेत ते मुलं घेऊन आलेले आहेत आणि बाजारात जशा पद्धतीनं व्यापारी विक्री करतात अगदी तशाच पद्धतीनं इथं या बाल आनंद बाजारामध्ये विक्री करण्यासाठी मुलं बसल्याचं दृश्य दिसतंय. उन्हाची तीव्रता वाढत असल्यामुळं थोडासा ग्राहकांचा प्रतिसाद हा थोडासा कमी असला तरीसुद्धा मुलांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह आढळून येतोय. याच परिसरात असलेल्या झाडाखाली हा आता सध्या बाजार भरलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पत्रा शेडमध्ये या बाजाराची उलाढाल आणि देवाणघेवाण सध्या सुरू आहे. मुलं अक्षरशः आरडाओरड करून या ठिकाणी आपल्याकडची पालेभाज्या विकण्यासाठी ग्राहकांकडे ग्राहकांना साथ घालतायत. आता या बाजारामध्ये, पालेभाज्याच्या बाजारामध्ये ग्राहकसुद्धा आता हळूहळू येऊ लागलेले आहेत. त्याचे दृश्य आपण लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजवरून पाहत आहोत. पालेभाज्यानंतर आता आपण थोडंसं खाली भरलेल्या बाजारामध्ये नेमकं काय काय स्टॉल्स लागलेत हे पण आपण जाणून घेऊयात. अगदी काही वेळापूर्वी ज्या ठिकाणी शहाळे विक्रीला आले होते आणि ते क्षणार्धात शहाळ्याची विक्री होऊन सुद्धा या ठिकाणी मुलानं आपला जो बाजाराचा स्किल आहे ते वापरून शहाळे विकून तो आता याच बाजारात फिरतोय असं दिसतंय.
तर थोडीशी उन्हाळ्याची चाहूल लागली, त्यामुळं ताक, मट्टा आणि लस्सीला सुद्धा या ठिकाणी विद्यार्थी विक्रीला घेऊन आलेले आहेत. वेगवेगळे पदार्थ त्याने आणलेले असले तरीसुद्धा या ठिकाणी विक्रीसाठी मुलं उत्साही दिसत आहेत आणि पालकांची गडबड जी गर्दी आहे ती सुद्धा या ठिकाणी दिसून येते. मुलांना व्यवहार ज्ञान समजावं म्हणून या ठिकाणी पालकसुद्धा उपस्थित राहिलेले आहेत आणि त्यांच्याकडून सुद्धा मुलांना व्यवहारात चुकबुल देणे घेणे होऊ नये म्हणून मुलांना त्या त्यावेळेस सांगितलं जातं, समजावून सांगितलं जातं आणि अगदी तशाच पद्धतीनं या ठिकाणी मुलांकडून विक्री केली जाते. वेगवेगळे स्टॉल्स लागलेले आहेत आणि मुलंसुद्धा आता आनंदानं ही विक्री करतायत. आपण लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या माध्यमातून हे दृश्य आता कैद करूयात.
वायर वायर ए परा ए वायर गुंडाळून गेली वायर खालची खालची गुंडाळून गेली माझ्या. ते कुठं आहे त्यात?
ए तू काय आणलं रे? तिथलं फास्ट घे एकदा आणि परत वरची घे थोडं.
आजा घ्या जरासं. ए, ते इकडं इकडे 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 इथलं अगोदर गोड खा. खाल्लं की माझ्याकडे कशाला तिकडं दाखव की.
काका बातमीला सांगा.
ते ओरडतंय बाद्या. हा म्हणा.
तू पलीकडे बघ.
काय काय आणलंय तू?
रोटी, पाण्याची बॉटल, कुरकुरे आणि ही
पाण्याची बॉटल केवढ्याला आहे?
दूध बॉटल. पाण्याची बॉटल पाच रुपयाला आहे, दहा रुपयाला,
आणि फ्रुटी आणि प- मसाला दूध
पंचवीसला आहे.
पंचवीसला आहे.
हा
बाहेर वीस रुपयाला विकते तिची.
नाही, पंचवीसला आहे.
मग तू वीसला पंचवीसला कसा विकायला लागलाय?
पंचवीस किंमतच आहे ह्याच्यावर.
कुठं किंमत आहे त्याच्यावर? त्याच्यावर किंमत कुठं आहे?
हाय हे तर
कुठं आहे? किती आहे?
पंचवीस आहे.
पंचवीस आहे काय?
हा.
इकडं इकडं राहिली पोरं. आमचं पोरं दादा म्हणून. अजय दादा, फोन पे फुलं येतात. ते पोरग माझं.
स्टेटसला फोटो टाकलेस.
काय ते?
ही ह्या बर्ड्सनी हे सिक्के सरळ करायचे.
बर, त्याच्यासाठी त्याला काय?
अं, पाच रुपयाला.
जी शिक्का उचलेल ती त्यांचा.
नाही, एका मिनिटात सगळे करायचे.
हा, सगळे एका मिनिटात करायचे.
हा.
तुझं काय?
बॉल याला जर बॉल जर गेले ना, दुप्पट चॉकलेट मिळते दहा रुपयाला.
हा, काय करायचं ना? दहा रुपयाला.
हा.
ह्याचं काय?
अं, आपल्या मनाने किती पैसे टाकायचे. ह्यात जर गे- ह्या डब्यात जर गेले तर त्या दुप्पट चॉकलेट मिळणार.
तुमच्यापाशी काय आहे?
जर अ, चिठ्ठीत जी लिहिलेलं आहे ना ती भेटणार. गिफ्ट.